ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
संत विचार काय होता, तुकोबारायांच्या काळात काय वापरलं जायचं, माऊलींच्या काळात काय वापरलं जायचं, तर पळसाच्या पानाची पत्रावळ जी तुकोबारायांच्या काळात वापरली जायची, माऊलींच्या काळात वापरली जायची, त्या पत्रावळीचं या ठिकाणी आम्ही वितरण करतो आहोत की जेणेकरून वारी मार्गावरचं जे काही प्रदूषण होत आहे हे प्रदूषण पूर्णपणे थांबलं पाहिजे, त्यासाठी हा उपक्रम आहे.
अरे टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा, पंढरीच्या वारीमध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणा. अरे टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा, पंढरीच्या वारीमध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणा. अरे विठ्ठल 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 म्हणा. विठ्ठल.
विठ्ठल म्हणा. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. बोलायचं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.